श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. नुकतंच आता गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचा आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवण्याचा जो पितृपक्ष, जो की पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत चालतो, तर साधारण हा पंधरा दिवसाचा पितृपक्ष आहे. तर आपले जे काही पूर्वज मृत झालेले आहे तर त्यांच्यासाठी त्यांच्या कृतज्ञता व्यक्त करण्याचाच खरं म्हणायला गेलं तर हा प पितृपक्ष आहे. तर या पितृपक्षामध्ये जी व्यक्ती मृत झालेली आहे त्यांच्या तिथीनुसार आपल्याला, तारखेनुसार नाही, तिथीनुसार आपल्याला त्यांचं पितर हे जेवू घालायचं असतं. तर त्या तिथीनुसारच आपल्याला हे जेवू घालायचं असतं. तर प्रत्येक याचं हे वेगवेगळं असतं की जसं की आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं पित्र कधी जेवू घालायचं किंवा विवाहित स्त्री मृत पावली. सर्वात मुख्य सेवा म्हणजे जे की आपण पंधरा दिवस सेवा करणार आहोत, तर ती सेवा म्हणजे सकाळी उठल्याच्या नंतर जे आपलं नित्यकर्म झाल्याच्या नंतर, परंतु देवपूजेच्या अगोदर आपल्याला ही सेवा करायची आहे. तर दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला सर्वात पहिले एक आसन घ्यायचं बसायला आणि त्याच्यावरती दक्षिणेकडे तोंड करून बसायचं. तर त्याच्यासमोर आपल्याला दोन अगरबत्ती लावायची आणि आपल्याला पितृस्तोत्राचं पठण करायचं आणि त्यानंतर पितृस्तोत्राचं पठण केल्याच्या नंतर आपण नमस्कार करायचा दक्षिणेकडे तोंड करून, कारण दक्षिण दिशा ही आपल्या पितृजांची आहे. तर यानंतर आपण नमस्कार केल्याच्या नंतर हातपाय धुवायचे आणि त्यानंतरच मग आपल्याला ही दे घरातील जी काही देवपूजा आपण नित्यकर्म करत असतो तर ते आपल्याला देवपूजा करायची आहे. म्हणजे सर्वात पहिले आपल्याला देवांच्याही अगोदर आपल्या आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची आहे. तर त्यानंतर आपण आपली देवपूजा करायची. परंतु आपण जे पितृसेवेला जे आसन घेतलं ते आसन आपल्याला देवपूजेचे आस आसन म्हणून आपल्याला ते वापरायचे नाही. तर ही सर्वात महत्त्वाची सेवा आहे. तर पितृस्तोत्राचं या पंधरा दिवसात नक्की पठण करा. खूप छान आशीर्वाद मिळतो आपल्या पितरांचा, जो काही त्यांना मोक्षप्राप्ती नक्कीच मिळते आणि जे काही त्यांचं दुःख असेल तर ते दुःख नक्कीच दूर होण्याचा प्रयत्न होतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे तर झाली सेवा, परंतु सायंकाळच्या वेळेला दक्षिणेकडे एक दिवा लावा, दक्षिणेकडे तोंड करून, आणि घरासमोर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा प्रज्वलित करायचा, कारण पित्तर हे आपलं उंबरठ्यावरती बसलेलं असतं, तर उंबऱ्याच्या बाहेर असतं, तर उंबऱ्याच्या बाहेर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आणि घरातील पिण्याच्या पाण्याजवळ आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करायचा. असे आपल्याला साधारण पंधरा दिवस तीन दिवे प्रज्वलित करायचे.
आणि त्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट म्हणजे की आपल्याला जेवढं शक्य होईल ना या पंधरा दिवसामध्ये, पण असं होतं की पंधरा दिवस कावळा हा खरंच भेटत नाही, परंतु जर तुमच्या घरी जर येत असेल ना तर पंधरा दिवस नक्की जे काही भाजी पोळीचा नैवेद्य असेल, भाजी म्हणा किंवा माझ्या घरी तर पंधरा दिवस म्हणजे जसं मी नैवेद्य ठेवते जे काही असेल तर तो गव्हाच्या पिठाचा नैवेद्य घेतो, तर त्याप्रमाणे आपल्याला जो काही नैवेद्य ठेवता येईल, जे काही झालेलं असेल तर त्याचा नैवेद्य त्या दिवशी तुम्ही रोज ठेवत चला, बरोबर कावळा येईल आणि तो घेऊन जाईल. हा आपला पितरांचा आशीर्वाद असतो. तर नक्की ही सेवा करा. आणि त्यानंतर अजून एक सेवा म्हणजे तर आपण ज्या दिवशी आपण पितर जेवू घालतो तर त्या दिवशी आपण जो नैवेद्य बनवतो तो तो चार नैवेद्य बनवायचे असते. एक म्हणजे गाईला, दुसरा म्हणजे आपल्या पित फोटोला आणि तिसरा म्हणजे कावळ्यासाठी आणि चौथा म्हणजे जे आपल्या घरी पितर म्हणून जेवायला येतील तर त्या पितरांसाठी आपल्याला नैवेद्य बनवायचा असतो. तर चार ताटं बनवायचे, परंतु आपण जेव्हा आघारी देतो तर ती घरात आघारी घराच्या बाहेर द्यायची असते. आणि त्यानंतर आपण जो काही नैवेद्य दाखवतो तर तो नैवेद्य हा आपण इतर वेळेस देवांपुढे नैवेद्य दाखवतो तो भरीव चौकोन काढतो आणि तीन वेळेस पाणी फिरवतो, परंतु आपल्याला या पितृपक्षामध्ये आपल्याला गोल काढायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला उलटं अंगठ्याने आपल्याला पाणी फिरवायचं तीन वेळेस. तर असा आपला हा पितृपक्षातील आणि देवांना नैवेद्य दाखवायचा असा हा फरक असतो नैवेद्य दाखवण्यामध्ये. आणि जो काही आपण मिठाचा भात बनवतो, बिनमिठाचा भात आणि त्याच्यावरती आपले थोडेसे काळे तीळ, तर भात बनवताना मीठ बिलकुलही टाकायचं नाही हे लक्षात ठेवायचं आणि तोच आपल्याला भात हा नैवेद्यासाठी ठेवायचा आहे. ही झाली सेवा जी काही पंधरा दिवस आपल्याला करायची आहे. आणि प्रति प्रतिपदेला, द्वितीयाला श्राद्ध भरणी काय आहे किंवा अविधवा नवमी काय आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघणार आहोत. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि पितृपक्षाची नक्की सेवा करा. तुमचे पितर हे नक्की तुमच्यावरती कृपा करतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील. तर आजचा video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.